नमस्कार मंडळी, तर आज आपण व्हिजिट करणार आहोत Royal Brother Farmhouseला, जो की लोकेटेड आहे आपल्या म्हशापासून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर. भुताटकीचे रस्त्यांच्या पोचलो फार्म हाऊसवर. पोचल्या पोचल्या क बघता इकडं बारके पोरानं खेळायला, बाबा नुसती बदका होती ना. त्याचीच पुरं झोकं ना घसरगुंड्या. समोरच जेल्या जेल्या इकडं जावाला बसायची सोय दिसली. त्याच्या पुरुष जाताना आपल्याला मस्त एक फार्म हाऊस आणि त्याच्यासमोर स्विमिंग पूल. बाबा रास पाहू याच्यान. पोरांचं हेलच्या बॅगमध्ये नुसतं गलं खराब होत होतं. आणि इकडं का बघाल रातचा नजारा लय व्याकारना. समोरच Royal Brother Farmhouse पण लिवलेला पाण्यान आतमध्ये ना, नुसता निला पाणी ना इकडं रास थंडी बेकार. अरे तुम्ही फार्म हाऊस फिरायला आल्या का खेळायला आल्या काही समजेना. हॉलमध्ये गेलो, यो असला मोठा हॉल ना, चार मास्टर बेडरूम. पहिला मास्टर बेडरूम दाखवता. यो बघा कसं AC room. दुसऱ्यांग घुसता मस्त एकदम नीट क्लीन वॉशरूम होतं. आणि ये साईडला तिसरा आहे आणि इथं पण मस्त एकदम क्लीन होतं वॉशरूम, गिझर विझर सगळी सोय आहे. अजून एक AC room. Room बघून पण ना झालं ते ये बसलं जावाला. जावाला एकटा जैनी केला सगळा. इथं सगळं रूल लिवलेलं. आणि पुढे गेलो, सकाळचे बघता तर हेलचा नशा उतरायला लयच भारी फार्म हाऊस दिसतं, पण जेवण कुठं बनवलं त्या माहीत नव्हता. तर गेलो इकडं बाहेर बघता तर मस्त किचन होता आणि एकदम सगळ्या सोयी सुविधा आहेत. तुम्ही येऊन व्हिजिट करा ना.